नमस्कार. कधी असा विचार केलाय की कोणी आपली मालमत्ता आपल्या पणतूच्या पणतवासाठी किंवा त्याही पुढच्या पिढीसाठी राखून ठेवू शकतं का? म्हणजे कायद्याची काही मर्यादा आहे की नाही? आज आपण एका अशाच जुन्या पण खूप महत्त्वाच्या कायदेशीर नियमाचं कोडं उलगडणार आहोत. हा तो नियम आहे जो हे ठरवतो की कोणतीही मालमत्ता कायमस्वरूपी बांधली जाऊ शकत नाही. हाच तो खरा प्रश्न आहे. कल्पना करा, कोणीतरी व्यक्ती मृत्यूनंतरही पिढ्यानपिढ्या आपल्या मालमत्तेवर नियंत्रण ठेवू पाहते. कायदा या गोष्टीला परवानगी देतो का? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया.
चला तर मग या समस्येच्या अगदी मुळाशी जाऊया. कायद्याच्या जगात ना या परिस्थितीसाठी एक खूप समर्पक शब्द वापरला जातो, तो म्हणजे मृत हाताची पकड.
मृत हात म्हणजे नेमकं काय? सोपं आहे. जेव्हा भूतकाळातील मालक त्यांच्या मृत्यूनंतरही मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा त्याला मृत हाताची पकड म्हणतात. आणि याचा परिणाम, ती मालमत्ता अक्षरशः गोठून जाते. ती विकता येत नाही, त्यावर काही नवीन बांधकाम करता येत नाही, ती पिढ्यानपिढ्या फक्त पडून राहते.
आणि याचे परिणाम ना खूप गंभीर असतात. जेव्हा एखादी मालमत्ता अशा प्रकारे अडकून पडते, तेव्हा ती फक्त त्या कुटुंबासाठी ओझं बनत नाही, तर ती संपूर्ण अर्थव्यवस्थेसाठी एक अडथळा ठरते. ती विकासाच्या प्रवाहातून जणू काही कायमची बाहेर फेकली जाते.
मग ह्या मृत हाताच्या पकडीवर उपाय काय? बरं, इथेच आपल्या कथेच्या नायकाची एंट्री होते, शाश्वततेविरुद्धचा नियम. हा एक असा कायदेशीर सिद्धांत आहे जो खास ह्याच समस्येवर तोडगा काढण्यासाठी तयार करण्यात आला आहे.
एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा नियम मालमत्तेला मोकळा श्वास घेऊ देतो. तो हे पक्कं करतो की मालमत्ता जिवंत लोकांच्या हातात राहील, तिचा योग्य वापर होईल आणि ती भूतकाळातील इच्छांमध्ये कायमची अडकून राहणार नाही.
हे आहेत कायद्याचे मूळ शब्द. मला माहितीये, थोडे क्लिष्ट वाटतायत नाही का? पण अजिबात काळजी करू नका. चला, आपण मिळून या कायदेशीर भाषेचा सोपं अर्थ शोधूया.
या नियमाचा सगळ्यात महत्त्वाचा अंग आहे वेळ. म्हणजे कायदा मालमत्तेला किती काळासाठी बांधून ठेवायला परवानगी देतो, याच वेळेच्या मर्यादेचं विश्लेषण आपण आता करणार आहोत. हाच तो कळीचा मुद्दा आहे आणि कायदा यासाठी एक स्पष्ट सूत्र देतो, जेणेकरून मालमत्ता अनिश्चित काळासाठी अडकून राहणार नाही. बघूया तरी काय आहे हे सूत्र.
तर बघा, कायद्याने दिलेली कमाल वेळ मर्यादा या तीन सोप्या टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. पहिला टप्पा म्हणजे हस्तांतरण होताना जी शेवटची व्यक्ती जिवंत आहे तिचं आयुष्य. दुसरा टप्पा, समजा त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर वारस गर्भात असेल तर तो गर्भधारणेचा काळ. आणि तिसरा शेवटचा टप्पा, तो वारस सज्ञान होईपर्यंतचा काळ.
आणि इथे एक आकडा खूप महत्त्वाचा आहे. भारतामध्ये कायद्यानुसार अज्ञान काळ म्हणजे 18 वर्ष. हा आकडा पक्का लक्षात ठेवा, कारण आपल्या पुढच्या उदाहरणात तो खूप महत्त्वाचा ठरणार आहे.
इथे एक गोष्ट नीट समजून घेऊया. कायद्याला मालमत्तेचा प्रत्यक्ष ताबा कधी मिळतो यात फारसा रस नाही. त्याला रस आहे मालकी हक्क कधी मिळतो यात, ज्याला कायदेशीर भाषेत वेस्टिंग म्हणतात. असं समजा की कोणाच्या नावाने एक पार्सल बुक झालंय. ते त्याच्या हातात कधी येतं म्हणजे ताबा, यापेक्षा ते त्याच्या नावाने बुक कधी झालं म्हणजे मालकी हक्क हे जास्त महत्त्वाचं आहे आणि हा हक्क त्या ठरलेल्या वेळेत मिळायलाच हवा.
चला, थिअरी तर खूप झाली. आता वेळ आहे या नियमाला प्रत्यक्ष कामाला लावण्याची. एका उदाहरणातून पाहूया की हा नियम व्यवहारात नक्की कसा लागू होतो.
ओके, तर या उदाहरणातील पात्रांना भेटूया. अ नावाचा एक व्यक्ती आहे जो आपली मालमत्ता हस्तांतरित करतोय. तो काय करतो? ब आणि क यांना आयुष्यभर त्या मालमत्तेचा उपभोग घेण्याचा हक्क देतो. त्यांच्यानंतर ड ला आयुष्यभरासाठी हक्क मिळतो. आणि खरा वारस कोण? तर ड चा होणारा मोठा मुलगा, जो अजून जन्माला आलेला नाहीये.
इथेच खरी गंमत आहे. मृत्यूपत्रातील अट अशी आहे की अंतिम वारसाला म्हणजे डच्या मुलाला मालमत्ता तेव्हाच मिळेल जेव्हा तो 21 वर्षांचा होईल. आता पाहूया की ही अट कायद्याच्या कसोटीवर टिकते का.
आणि इथेच खरा संघर्ष सुरू होतो. मृत्यूपत्र म्हणतंय की वारसाला 21 वर्षांचं व्हावं लागेल, पण आपला कायदा काय म्हणतोय की कमाल मर्यादा फक्त 18 वर्षे आहे. म्हणजे इथं सरळ सरळ कायद्याचा भंग होतोय.
याचा निकाल अगदी स्पष्ट आहे. ही अट कायद्याच्या 18 वर्षांच्या मर्यादेचं उल्लंघन करते. त्यामुळे हे संपूर्ण हस्तांतरणच अवैध म्हणजे शून्य ठरतं. मालमत्ता अकडेच राहते, ती पुढे जातच नाही. खेळ खल्लास.
मग या सगळ्याचा आपल्यासाठी काय अर्थ आहे? इतका जुना कायदा आजही एवढा महत्त्वाचा का मानला जातो? चला, जरा मोठ्या दृष्टिकोनातून विचार करूया.
हा नियम म्हणजे मालमत्ता कायद्याचा कणा आहे असं म्हटलं तरी चालेल. तो हे सुनिश्चित करतो की मालमत्ता अर्थव्यवस्थेत खेळती राहील, तिचा विकास होईल आणि ती वर्तमानातील पिढीच्या गरजा पूर्ण करेल. थोडक्यात काय, तर हा नियम मालमत्तेला मृत हाताच्या पकडीतून सोडवतो आणि तिला पुन्हा जिवंत करतो.
अर्थात प्रत्येक गुंतागुंतीच्या नियमाला काही अपवाद असतातच, नाही का? त्यामुळे हा नियम कुठे लागू होत नाही हे जाणून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
हा नियम सार्वजनिक हिताला नेहमीच प्राधान्य देतो. त्यामुळे जेव्हा मालमत्ता एखाद्या धर्मादाय संस्थेला, शाळेला किंवा रुग्णालयाला दान केली जाते, तेव्हा हा नियम लागू होत नाही, कारण इथे उद्देश समाजाचं भलं करणं आहे, मालमत्ता अडकवून ठेवणं नाही. याशिवाय काही व्यावसायिक व्यवहारांनाही यातून सूट देण्यात आली आहे.
जाता जाता एक विचार करूया. 100 वर्षांपेक्षा जास्त जुना असलेला हा कायदा आजही आपण राहतो त्या शहरांना, आपल्या समाजाला आणि जमिनीच्या प्रत्येक तुकड्याच्या भविष्याला कसा आकार देत असेल, यावर नक्की विचार करा.